आम्ही मिरजगाव मार्गे नगरला येत असताना आम्ही त्या पाटील हॉटेलला मांदळी या ठिकाणी जेवणासाठी थांबलो आणि जेवण झाल्याच्या नंतर 9:15च्या दरम्यान तर अचानक एक 10 लोक तोंड पूर्ण बांधलेले असे अचानक आले. सत्तूर पिस्टन म्हणजे बंदूक आपलं हे पिस्तूल आणि काही लाकडं हातामध्ये असं दगडफेक ह्या 2-3 प्रकार त्यांनी एकाकी चालू केले. आम्ही 7 जण होतो जवळजवळ तिथे त्या ठिकाणी. आणि अचानक चालू झाल्याच्या नंतर राम खाडेवर त्यांनी अटॅक केला आणि हा जो अटॅक झाला आहे हा अटॅक हा राजकीय दृष्टिकोनातून झालेला आहे. ह्याच्यातून काय आमची कोणाबरोबर दुश्मनकी नाही किंवा हल्ला कुणी केला आहे हे तालुक्यातल्या कोणत्याही माणसाला विचारलं तरी सांगू शकेल कुणी केलेला आहे. कारण की आम्ही मागल्या काळामध्ये फार मोठे भ्रष्टाचार, फार मोठं चुकीचे काम उकरून काढल्यामुळं हा आमच्यावर अटॅक झालेला आहे. आणि हा हल्ला ज्यांनी केला आहे ते काय आमचे माणसं ओळखीचे नाहीत, पण हे करून घेण्यात आलेला हल्ला आहे. आणि हा हल्ला अतिशय एवढा भ्याड पद्धतीचा हल्ला या ठिकाणी आमच्यावर झालेला आहे. सगळ्यात म्हणजे आम्ही खिळे गुरुजी म्हणून एक आहे, त्यांच्यावर अटॅक झाला, त्यांचा या ठिकाणी असं वार झालाय आणि रक्तस्राव फार मोठ्या प्रमाणात झाला. मुळे वकील आहेत त्यांच्यावर झाला, माझ्यावर झाला आणि सगळ्यात मोठा म्हणजे राम खाडेंना तर अतिजीवे मारण्याचा प्रयत्न झाला त्या ठिकाणी. आणि मग शेवट 10-15 मिनिटं त्यांनी अतिशय भयान असा हल्ला त्या ठिकाणी केला. आणि हा हल्ला राजकीय दृष्टी म्हणजे वैमनस्यातून केलेला आहे. कोणाला तरी त्याचा त्रास झाला आमच्या तक्रारीचा वगैरे, आणि त्या लोकांनी हा अटॅक केलेला आहे आमच्या.
तर की हल्ला करणारे किती लोक होते तोंडाला काय?
10 ते 12 लोक त्या ठिकाणी होते आणि पूर्ण बंद म्हणजे चेहरा अजिबात त्यांचा दिसत नव्हता, असे यंग सगळे पोर होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे पिस्टन होता, त्यांच्याकडे तलवार होती, सत्तूर होता, एक सत्तूर सुद्धा तिथं त्या ठिकाणी सापडलेला आहे आणि काठ्या होत्या, असं बरेचसे रॉड होते काही. आणि बेजरब त्यांनी म्हणजे जसं काय आपण करडी बडितो तसा मार त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. ह्याचं तात्काळ पोलिसांनी ह्या सगळ्या गोष्टीचा तपास लावावा अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आणि कितीही मोठा राजकीय त्या पार म्हणजे कोणाच्या जवळच असला तरी त्याला याच्यातून सापडून त्याच्यामध्ये आणलं पाहिजे मुख्य प्रवाहात, असं आमचं मत आहे.